नारुदा त्यांनी शूट करायला
आपण आपल्या आपल्या स्टाईल करायचं.
हे घेता, तुला आवडते ते घ्या की कॉइन. तर भावानो, कसं काय, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. मी आता आहे घरामध्ये आणि मी चाललोय विशाल दादाला आणि नारुदा दादाला आणि बालाजी दादाला भेटायला. तर त्यांना मी गिफ्ट पण देणार आहे, बाहेरच्या देशातल्या नोटा, कॉईन वगैरे त्यांना देणार आहे. तर त्यांचं रिॲक्शन काय राहणार आहे काय नाही ते आपण पुढे व्हिडिओ मध्ये बघूया. चला तर आता त्यांच्याकडनं घेऊया, चला. हो ना, इथं पोचलोय. दादा इथं बसलाय, विशाल दादा. पहिला तर त्यांना भेटून घेतो मी. इथे बसलाय तिने. काय काय बालाजी दादा तिने कुठे आहेत?
बालाजी बाहेर गेलाय, नारू बाबा या लागलाय.
तिने आल्यात काय? हा,
अरे फोन चालू आहे बघ. या हा
तिने आल्यात. त्यांचा आज बर्थडे आहे, त्यांना त्यांच्यासाठी पण आज मी गिफ्ट आणले आणि विशाल दादासाठी पण गिफ्ट आणले.
बोल.
त्यांना आपण गिफ्ट देऊया, त्यांचं रिॲक्शन बघूया काय असते ते.
या लवकर या.
तर भावानं तुम्हाला सांगायचा विषय म्हणजे मेन माहिती काय, आता ह्या दादांच्या लक्षात असेल का नसेल कोणाच टाक, विशाल दादांच्या त्यांचा वडापावचा गाडा होता आणि मी ब्लॉगिंग जस्ट सुरू केलतो.
हा.
पन्नास ते साठ फॉलोअर्स होते माझं. माझं व्हिडिओ वगैरे पण पळत नव्हते, काय होत नव्हते, काहीच होत नव्हतं. व्हिडिओला लाईक येत नव्हते, काय नव्हतं. तर ह्यांच्या ह्यांच्यापाशी ज्येष्ठ आलं तर मी वडापाव खायला. मग ह्यांचे हिने फेमस असल्यामुळे हिची आणि माझी ओळख झाली तेव्हा. मग हिने मला ते प्रोफेशनल डॅशबोर्ड ऑन करून दिली होती. म्हणजे हिने एकमेवच माणूस असे आहेत की आयडी बघडल्यावर हिने मला काहीतरी चालू करून दिली होती. लय लोकांनी मी दाखवलं होतं, तिने काय चालू वगैरे करून पण दिली नव्हती. तर हिने मला जे प्रोफेशनल डॅशबोर्ड असते की नाही ते ऑन करून दिली होती. व्हिडिओ बघायलाच माझं दादा वाघाने आमच्याकडे डायरेक्ट गाणं आणलेले बघा. या गाण्याच्या आतमध्ये की नाही आणले, तुम्हाला देतो
काय आणलंयस?
बघा की ह्यातलं घ्या एक कुठे तर तुम्हाला आवडते ते घ्या की कॉईन, ते नोट बाहेरच्या देशातले. तुम्हाला पण आणलंय, नारदा दासने पण आणलंय, बालाजी दासने पण आणलंय. तिने यायलात ना अजून. यातले चार मधले तुम्हाला कुठले आवडते बघा, तुमच्या पसंतीनं घ्या. रेअर नोट आहे त्या चारी पण बाहेरच्या देशातल्या.
मला मला माझ्याकडे जुन्या होत्या, कुठं आणि गाळा झाल्या मला पण माहित नाही. ते नोटा चांगल्या होत्या.
तुम्हाला जी पसंत पडते ती घ्या.
नेपाळची तीन माझ्याकडे आहे.
तुमच्याकडे पण थोड्याफार नोटा आहेत वाटतं. मग
किरकोळ नाही माझ्याकडे नाही, आधी होत, आता काय नाही आहे.
कॉईन एक घ्या, कॉईन एक घ्या. कॉईन पण आणले चार. ह्यातलं कुठलं पसंत पडते बघा, कॉईन एक घ्या.
कॉईन भावाना खजाना आणलाय सगळ्यांनी. कॉईन माझ्याकडे आहे कुठला तरी.
रेअर
माझ्याकडे पण एक रेअर कॉईन आहे. तर
ह्यो रेअर कॉईन आहे बघा. ह्यो आपलं हेच आहे, अमेरिकाच आहे बघा. ह्यो रेअर आहे ह्यो कॉईन.
मी हे घेतो. तू सांगितलंस म्हणल्यावर तुझा मान राखून येतो.
नाही नाही, तुमच्या हिशोबानं घ्या.
ते ना काय विषय
तुम्हाला तुम्हाला यातला कुठला पसंत पडते बघा आणि ते घ्या की.
ते नाही मला प- मला मला का नाही मी जरा बघायला पाहिजे काय काय.
बघा की निवांत. चॅट जीपीटीला विचारावं वाटलं तर, काय गडबड नसली तर तुम्हाला.
चॅट जीपीटीनं घोडा लावलाय सगळ्या.
<laughs> वा. तास झालं वाट बघाले तुमची.
दोन किती वेळ?
बड्डे गिफ्ट आणले तुम्हाला, बड्डे गिफ्ट. बाहेरच्या देशातले नोटा आणले, यातली घ्या एक तुम्हाला जी आवडते ती. याचा हम्म ठीक आहे. कॉइन पण आणले, कॉइन पण घ्या एक. हे पण कॉइन बाहेरच्या देशातले आहेत. हे घेता? तुम्हाला आवडले ना?
आवडलं की.
हा घ्या. लोक सगळी घड्याळ वगैरे नाही देतात, मी तुम्हाला कॉइन नोटा दिले बाहेरच्या देशातलं नवीन काय तर.
काय तर नवीन केला.
हा, आवडले ना हो तुम्हाला?
मस्त आवडलं.
तर भावानो, Vishal Dar Naruda त्यांनी शूट करायला ते तुम्हाला
पहिले फ्रेम दाखव, फ्रेम मध्ये येतोय आम्ही पळत.
फक्त घरातनं बाहेर जाते ना तुम्ही पुढे असता, मी पाठीमागे असते एवढंच.
दाखवतो, चला बघा.
तुम्ही ह्याच्या पाठीमागे लागता त्याच्या.
नाही, मी नंतर बोलतोय हो, असं करतोय, नंतर बोलतोय.
तू विषय काय माहिती आहे, विषयाला माझ्या पाठीमागे येतो.
व्हिडिओ तर बघा हो.
ते राहू दे, आपण त्याचं बघू नका तुम्ही, आपण आपल्या आपल्या स्टाईल करायचं.
आपलं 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 आपल्या कॉन्टॅक्ट वाला बघ फॉलो करतो एवढा विषय.
ते- त्याचं बघू ना, नुसतं आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं आहे. कळालं?
मग मी तुमच्या पाठीमागे येणार आहे ना.
तुम्ही माझ्या मागणी म्हणा, मी सांगतो तुम्हाला पहिलं तेवढं ठीक आहे, ठीक.
तर ते तुला कॅरेक्टर दिलं असते तिथं आम्ही पळून होतो, तिथं बसला असं दाखवत आहे काय झालं का पळायचं पाठी? अरे लवड्याला मोबाईल चोरून घेऊन गेला, त्याला कंटिन्यू बसला, शिवी झाली, कंटिन्यू बसला, पंच पळाला.
ह्यांना तुम्ही नुसता रील मध्ये बघितला, तिला शूटला काय काय उलटाले असतात तुम्हाला ह्या ब्लॉग मध्ये बघायला मिळणार आहे, तर बघा.
हे बघा, मी इथं बसतो काय, तुम्ही दोघं जण इथनं जावा.
काय नव्हता काय? हे नाही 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 नाही, काय कर, हे फ्लो इथं बस, त्या फ्लो मधनं घे, मोबाईल पण दिसते, डायरेक्ट कट होतोय. इथनं पहिल्याकडे बसतोय, दोघं जण मॅच होतोय, डायरेक्ट इथं पळत होतोय.
वरनं म्हणजे जी म्हणाल तर पाहिला एकदम झाला असं बरोबर, काय इश्यू नाही.
बरं घे.
ओके.
इथं आली इथला दोघं पळतात होता पहिल्या पण लक्ष आहे.
शूटचं काम म्हणल्यावर भावंडे डेंजर असतात. जे शूटिंगवाला जो असतोय आणि जे बोलणार पण असते ते त्यालाच माहित असते किती काय करायला लागते काय नाही. बघा नुसतं तुम्ही आता.
Stop. Cut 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 cut.
इथनं कट लागायला लागतो.
Start. Cut.
Start.
ये अरे.
स्टार्ट.
अरे नारू, तो मा- चोर आणि माझी अंगठी चोरून घेऊन गेला.
स्टार्ट.
अरे त्यानं माझा मोबाईल पण चोरून नेलाय.
स्टार्ट.
हा, स्टार्ट.
शूट झालं झालं गाडी व्हिडिओ इथंच एडिटिंग सुरू होत्या बघा. विषय हार्ड आहे. विशाल दादा, तुम्हाला भेटून भारी वाटलं मला.
धन्यवाद.
आणि निवांत येतो तुमच्याकडे भेटायला. नारद दादा, तुम्हाला पण.
धन्यवाद.
आणि हे दादा पण यांच्या संगत असतात.
ओकेच भावा, मस्त वाटलं सर.
तुम्हाला पण बघून भारी वाटलं.
हे हे पेरू सोडलंय बघा आता.
तुम्हाला <laughs>
जरा बघा काय तर.
तर काम पहिल्यापासून आपण.
तर भावानं, पाऊस पडत असल्यामुळे आता घरामध्ये येऊन शूट करायची पाळी आली मला आणि त्यांचं पण शूट पावसातच सुरू होता. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भावानं चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपलं लवकरच वीस के सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होणार आहेत तुमच्या आशीर्वादानं. तर चॅनलला सबस्क्राईब करा ना भावानो. चला तर बाय.